नमस्कार मित्रांनो मी राजाराम पाटील मी कडनं बोलतोय आरोग्य सल्लागार म्हणून मी ह्या दिदीला अडीच महिन्यापासून आजपासून अडीच महिन्या अगोदर तिला अमृतज्यूस आणि लेडी लाईफ केअर दिलं होतं तर त्या दिदीला जो त्रास होता तर ते जे फोटो आहेत मागचे फोटो ते पण मी तुम्हाला शेअर करेन टाकेल आणि त्याच्यानंतर अडीच महिन्यानंतर काय काय रिझल्ट जाणवलेला आहे तो पण फोटो आजचा फोटो शेअर करेल मी दिदीच्या पायाला अक्षरशः पाय असे होते की बघताना मला अक्षरशः किडस यायची आणि ते फोटो आजच्या तारखेला कसे ते दोघ प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेल मुलीच्या असं म्हणणं आहे की हा जो प्रॉब्लेम अठरा वर्षाची कम्प्लीट आहे सोळा वर्षापासून हा प्रॉब्लेम होता सोळा वर्षापासून प्रॉब्लेम होता आज पावेतो त्यांनी म्हणजे दिदीच्या वडिलांनी आतापर्यंत चार ते साडेचार लाख रुपये खर्च केलेला आहे आणि तो आतापर्यंत आपण जो त्यांना खर्च दिलेला आहे म्हणजे बॉटल दिलेले आहेत ते जवळपास सहा एक साधारण दहा ते बारा हजाराची औषधी त्यांनी आतापर्यंत घेतलेली आपल्याकडनं दहा अमृत ज्यूस आणि दोन लेडी लाईफ केअर आणि तेवढ्या याच्यामध्ये आतापर्यंत जी दिदीला रिझल्ट भेटले ते आपण दर्शन तिच्या वडिलांशी आपण बोलून त्या वडिलांना कशा वाटलं आपला प्रॉडक्ट त्याविषयी ते दोन शब्द सांगतील आपल्याला दादा तुम्हाला काय काय वाटलं हे प्रॉडक्ट वापरून दादा मला ठीक वाटलं कमीत कमी आज सोळा ते सतरा वर्षापासून हा त्रास होता बरोबर सोळा सतरा वर्षाचा मी पूर्ण दवाखाना जळगाव भुसावळ धुळे साकरी दुसाने बळसाने पूर्ण कुठं कुठं कोणी चांगलं कोणी कुठं सांगितलं मी नेलेची असं म्हणायचं नाही कुठं शिमदा तिथे हजार रुपये लागायचे तिथे पाच हजार रुपये लावून लागायचे बरोबर तर मला व्हायचं तुला आठ पंधरा दिवस चांगला तिथलंच ते तसंच होऊन जायचं म्हणजे दादांचं म्हणणं मी जे आलो काय ते घ्यायचो तेवढ्या पुढे मला रिझल्ट तिथलंच व्हायचं तर मला ते घ्यायचं समाधान झालं नाही कमीत कमी इथला खर्च करून वेस्ट आलं नाही पण आता कमीत किंवा अडीच अडीच तीन महिन्यापासून तुमच्याकडून दवा घेतली तुम्हाला काहीतरी तुम्हाला पन्नास टक्के फरक पडलाय बघा मित्रांनो स्वतः तिच्या वडिलांचं म्हणणं आहे की शंभर टक्के पेक्षा मला पन्नास टक्के रिझल्ट मिळालेला आहे आता तो फक्त अडीच महिन्यात मिळालेला आहे आता तुम्ही ह्या प्रॉडक्ट विषयी लोकांना काय सांगू शकतात हा आम्ही प्रॉडक्ट लोकांनी वापरायला पाहिजे नाही वापरायला पाहिजे शंभर टक्के फरक आहे बरोबर so, no e तो हा रियाज अमृत ज्यूस म्हणून हे घ्यायलाच पाहिजे आणि शंभर टक्के फरक आहेस थोडं थोडं एकदम आपण होऊ शकत नाही ते एकदम बरोबर महिने दोन महिने अडीच महिने तीन महिने कमीत कमी तीन महिने तरी करा एकदम बरोबर तीन महिने तरी करा चार महिने तर फक्त आहेस बर कमीत कमी फरक आहेच शंभर टक्के धन्यवाद दादासाहेब धन्यवाद